फसवणुक करणारी पिक विमा कंपनीच्या कर्मचारींना मनसेने दिला चोप. जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात मनसेचा आक्रमक पवित्रा. राळेगाव पीक विम्याबाबत तालुक्यातील शेतकरींमध्ये प्रचंड आक्रोश आहे. या संतापाचा बांध अखेर आज फुटला. मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात याचा जाब विचारण्यासाठी बैठक आयोजित केली होती. उडवाउडवीची उत्तर मिळत असल्याने संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या कर्मचारींना चोप दिला. यामुळे एक खळबळ उडाली आहे. मुजोर कर्मचारींना हीच भाषा समजते, त्याला पर्याय नाही अशी प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी सूरज लेणगुरे, मनसे तालुका अध्यक्ष राळेगाव, स्वप्नील भाऊ नेहारे, वाहतूक सेना राळेगाव तालुका अध्यक्ष सचिन आत्राम, तालुका उप अध्यक्ष अरिफ भाऊ शेख, वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष यवतमाळ गोपाळ मांदाडे, रोशन गुरुनुले, तालुका सरचिटणीस गजानन बुटे, निलेश बुटे, गणेश मांदाडे सह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. राळेगाव प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.
एका सातबाऱ्याचे 500 500.
ऍक्शन घेऊ लिखित स्वरूपात.
हा, आणि तुनं पैसे दिले का येले?
आतापासून जी तक्रार आहे ते
सर, ऐकून घ्या तुम्ही. तुले पैसे मागितले होते? हा, किती रुपये मागितले होते तुला?
पहिले मागितले होते 700.
700 रुपये तुला. हा. दादा, एक मिनिट. मग तुला पैसे दिले का?
तुला मागितले.
हा.
बरं, ज्याचे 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 पैसे दिले त्याचे त्याचे झाले का पैसे जमा झाले ना? ज्याने नाही दिले त्याचं नाही झालं ना?
तुमचे जमा काय करणार का मी? 2-2 हजार रुपये घेऊन तुम्ही पैसे जमा करताय. ज्यांना ज्या कास्तकाराची खाली घरी खायची सोय नाही, त्या कास्तकार तुम्हाला पैसे देऊन त्याचे तुम्ही पैसे नाही जमा केले.
त्याला हजार हजार रुपये पैसे जमा नाही, लोकांना पैसे नाही जमा, पागल समजता का?
ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या खात्यात तुम्ही पैसे टाकून
पैसे घेणार वाल्याला हजर करीतो.